ठीक आहे, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आज सकाळचे 5 वाजलेत ना, आम्ही चाललो एकविरेला. तर आता असे घरचे कपडे घातलेत, बॅग घेतले, बॅगेत कपडे घेतलेत. आता निघालो आहे गावातून आम्ही, म्हणजे बाईकच घेऊन चाललो आहे. तर पहिल्यांदा चाललो आहे बाईक घेऊन मी. तर दादा वगैरे गेले ते बाईक घेऊन, मी पहिल्यांदा चाललो आहे. तर चला आता बघू शकता, आता इथं उदय आहे आणि दादा पण आहे, संध्या पण आहे. आता आम्ही चालला गावात चालत, कारण की गावात गाड्या. तर चला आता सगळी जण आल्या, हे बघ गाड्या बिड्या आणल्या मस्त. सिद्धा बघ कसला.
तर गाईस आहेत, आम्ही बी निघलेलो आहेत आता गावातून. चालूच आहे.
आई सकाळ सकाळ निघल्या वाजता कारल्याला आई माऊलीच्या भेटीला.
जय. चला गाईस, भेटू नंतर मला.
काही सगळेजण पेट्रोल टाकताना बघू शकता. गौरव भोईर मात्र चष्मा भारी आहे रे. कितना करोड काय?
बस 10 करोड.
10 करोड का? आणि वेस भोईर, काय आहे तुझा संबंध?
माझा संबंध आहे चावीशा आणि चावीशा ही टाकी काय बोलतो?
Yuvraj Bhoir.
पेट्रोल बघ कसा प्रेशर बघ पेट्रोलला किती आहे.
काय नाही बोलत, चला. तर काय आता आम्ही आता निघलेलो आहे पेट्रोल वगैरे टाकून. इथं आमचा चेतन भाऊ आणि गौरव भाई स्नॅप टाकतो.
स्नॅप टाकता हो तुम्ही? स्नॅप टाकलं ना पहिले.
ही आपली गाडी, ही त्याची गाडी, याची ती त्याची.
गाईज याला आता आम्ही पार्टी टाकणार आहोत. आज फास्ट जाऊ आता आम्ही.
आपली बरोबरी नाही करू शकत ह्यो. कधीच नाही ओव्हरटेक मारायला.
आम्ही बरोबर नाही करत बाई.
आम्ही आमचा
मना ओव्हरटेक मारायला दम लागतो.
आम्हाला मित्र.
तुला काय वाटतं, मना ओव्हरटेक मारू शकता का रे?
अरे सगळ्यांना बाप इधर बाप का बाप इधर है.
बाबा बघला तुला पण हरवता जा, तुला बी मागं टाकता. तर काही आता भेटू आता पुढे गेल्यावर. चला.
गाईज पूर्ण वाटायला लागले आमचा. इकडे बघा आले कसा व्ह्यू व्ह्यू. कुठं धबधबा आहे आणि वेस कुठं धबधबा दिसला तुला?
आवाज येतो इथं.
अरे गाड्याचा आवाज येतो तो.
भारी रे.
बाई बाई.
काय प्रकार पागल झाले का?
तर गाईच आता पोहोचलो आम्ही फायनली.
सध्या का दिली मी का
संध्या शालन चालले, डोकं हातात घेतलं.
तुझा डोका आहे तुझा.
यो माझा इथं. चला आता दर्शनाला बघू किती लाईन. तर गाईच आता ओटी विटी घेतले, आता चाललो आतमध्ये. आरती चालू आहे गाईच, आतमध्ये जाऊन आरती चालू आहे गाईच, आतमध्ये जाऊन पण.
काहीच आता दर्शन झालं फायनली ना. आता बघू शकता आणि येल्यान पाटशा
यो डायमंड बघू शकता काय.
यो डायमंड तिथं पोलीस सांगता ये डायमंड फोन किशन ठेव बोलतो.
जरा मग.
या ओटी ओटी ऑनलाईन दादा एकदा ओळख बघ जोर आहे कसा.
त्याला कामावर ठेवलं इथं.
किती 500 रुपये हजेरी आहे.
500 रुपये हजेरी दिवसाची. नाही यांचं बघ
असं नाही करायचं कधी पण.
कोणाची जाते
एक कस्टमर आणले ना
ओटी घ्या ताई, ओटी घ्या.
ओटी घ्या ताई, ओटी घ्या. या ताई ओटी घ्या.
याचा ना बघ येतो म्हात्रेंचं बघ ओळख पण ना. काहीच आता फायनली खाली पण दर्शन घेऊन झाला. आता चाललो बघू काहीतरी नाश्ता करू पहिले, काय खाल्ला पण नाही. तर आता हे पण आलं दर्शन घेऊन.
भाऊ एक नंबर दर्शन झालं भाऊ, एक नंबर. सकाळच्या आल्याचा फायदा झाला. आता भरपूर गर्दी झाली वरती पण. आमचा दुःखी माणूस,
दुःखी माणूस आहे आमचा ह्यो. कोणाला मला माहित असेल, कोणाला मला ना माहित, जाऊ दे
सांगू नंतर.
डोकरा नाश्ता करून झाले आता आमचा.